एकानं मला विचारलं म्हणे देशी विदेशी वस्तूबद्दल तुमचं काय मत आहे, देशी वस्तू विदेशी वस्तू. मी त्याला उत्तर दिलं, देशीवर विदेशी अशी झाली सवार, देशीवर विदेशी अशी झाली सवार का पुढं गेली सोनिया आणि मागं राहिला पवार. आमचा एक मित्र आहे रामदास, तो माझ्या संग शिकाले होता. त्याला अभ्यासातलं काही समजे नाही, बाकी गोष्टीत तो सुपर होता. पण तो माझ्या बाजूला बसे, सारा वर्ग मागं बसे. एक दिवस शिकवता शिकवता मास्तरच्या लक्षात आलं का मागच्या बेंचवरचं पोट्ट झोपलं. मास्तर म्हणे रामदास त्याला उठव रे म्हणे जाऊन. रामदास म्हणे झोपवलं तुम्ही आणि उठू म्हणे मी त्याला आता. एक दिवस तर रामदासले मास्तरनं प्रश्न विचारला, सांग म्हणे घटना आणि दुर्घटनेत काय फरक आहे. रामदास म्हणे शाळेला आग लागली ते घटना आणि तुम्ही का त्याच्यातून जिवंत वाचले ते दुर्घटना म्हणे गुरुजी. एकदा तर मास्तर आम्हाला दिशाज्ञान शिकवलं, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण. आणि मग रामदासने उभं केलं, सांग म्हणे तुया उजवीकडे पूर्व डावीकडे पश्चिम, तुया समोर उत्तर, तर मागं काय आहे. रामदास झाला उभा, यानं दोन्ही हात मागं नेले असे. पहा म्हणे गुरुजी महा काही दोष नाही, मी माया मायले पहिलेच सांगितलं होतं म्हणे का मास्तर हुशार आहे, तो बरोबर ओळखते का मी फाटकी पॅन्ट घालून आलो. मास्तर म्हणे तुला विचारलं काय, तू सांगतं काय, येलाले बेल लावतं, पैसाले फुल लावतं. तर रामदासचं कामच असं. एक दिवस त्यानं कमाल केली, गुरुवारी शाळेत नाही आला, शुक्रवारी शाळेत नाही आला, शनिवारी शाळेत आला. मास्तर म्हणे दोन दिवस कुठे गेलता? पहा म्हणे गुरुजी, गुरुवारी माया मायनं माई पॅन्ट धुतली म्हणे आणि ते दोरीवर वाळू घातली म्हणे, मी दिवसभर तिथंच उभा होतो म्हणे, का पॅन्ट वाढली तर नेसाची आणि याच, ते काही वाढली नाही, मला येणं काही झालं झालं म्हणे. मग शुक्रवारी का नाही आला म्हणे तू? शुक्रवारी म्हणे मी दप्तर घेतला आणि तुमच्या घरापासून चाललो होतो म्हणे, तर तुमची पॅन्ट मला दोरीवर वाळू घालते दिसली म्हणे, मला वाटलं म्हणे का आता तुम्ही येत नाही बा उद्या. रामदासचं कामच असं. एक डाव तर साहेब आला मास्तर संग, तुमच्या वर्गात सगळ्यात हुशार विद्यार्थी कोण आहे म्हणे. आता मी हुशार होतो हे तर तुमच्या लक्षात आलंच. तर मास्तरनं बोट केलं माझ्याकडं, ते वीस अंशानं सरकून गेलं रामदासकडं. साहेबाला वाटलं रामदास हुशार आहे. काय म्हणे बाबू उभा, सांग म्हणे पस्तीस अधिक पस्तीस किती? रामदास म्हणे ऐंशी. साहेबाले भोंडच आली, म्हणजे चक्करच आला त्याले. हाच आहे का म्हणे हुशार? मास्तर म्हणे सगळ्यात हुशार, पण पस्तीस अधिक पस्तीस ऐंशी म्हणते ना म्हणे. हा मास्तर म्हणे म्हणणंच हुशार आहे म्हणे तो, बाकीचे सगळे शंभराच्या पुढे आहे म्हणे. कोणी शंभर सांगते म्हणे, कोणी एकशे दहा सांगते म्हणे. हा म्हणे ऐंशी पावतर तर आलाच आहे ना म्हणे. याले दाबदूब करून वर्षभरात सत्तर पावतर आणतोच आणतो म्हणे आम्ही.